नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी असा विषय जाणून घेणार आहोत. रात्रीच्या वेळी महिलांनी कोणते लक्ष्मी तोडगे करावेत, ज्यामुळे घरात शांती, प्रेम, आनंद, समृद्धी वाढते. महिला म्हणजे घराचा धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चालवणारी खरी शक्ती. आणि रात्रीचा वेळ म्हणजे लक्ष्मी देवी पृथ्वीवर विहार करणारा वेळ. ही काही मिनिटांची माहिती तुम्ही शांतपणे ऐका. तुमच्या घरात निश्चितच बदल तुम्हाला लवकरच जाणवायला लागेल. का फक्त महिलांनी हे तोडगे करायचे? वास्तुश वास्तुशास्त्र, गरुड पुराण, नारद संहिता तसेच गुरुशास्त्रांमध्ये सांगितले आहे की घरातील स्त्रीच घरात ऊर्जा निर्माण करते. स्त्रीचा विचार, भावना, बोली, मनस्थिती हे सर्व घराच्या वातावरणावर थेट परिणाम करतात. म्हणूनच रात्रीचे तोडगे महिला केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा शांत होते, पैशांचा अडथळा दूर होतो, तणाव, वाद, राग कमी होतो, परिवारात प्रेम आणि एकता वाढते. पती पत्नीमधील मतभेद दूर होतात, मुलांवर लक्ष्मीचा आशीर्वाद राहायला सुरुवात होते. मुलांना लक्ष्मी स्वतःहून आशीर्वाद देते. त्यामध्ये पहिला तोडगा आहे लक्ष्मी प्रवेश दीप. रात्री झोपायच्या दहा मिनिटे आधी स्वयंपाकघरात किंवा हॉलमध्ये एक छोटासा तुपाचा दिवा लावा. दिव्याची वात कापसाची असावी, तेल किंवा शुद्ध गाईचे तूप असावे. अवश्य म्हणायचा मंत्र तुम्ही ओम श्री महालक्ष्मीया नमः. हे केल्याने घरातील वाद शांत होतात, पैशाचा अडथळा दूर होतो, परिवारातील प्रेम वाढते आणि तुमच्या अडचणी लवकरच दूर होतात. लक्ष्मी प्रवेश दीपाचे काही नियम. दिवा स्त्रीनेच लावायचा, त्या व्यतिरिक्त कोणीही लावायचा नाही. दिव्याची ज्योत नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेलाच ठेवायची. चुकीच्या दिशेला ठेवल्यास अपशकुन मानले जाते. शांत मनाने ओम श्री महालक्ष्मीया नमः हा मंत्र एकवीस वेळा जप करायचा. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे.
दुसरा तोडगा म्हणजे नकारात्मकतेचा नाश. रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर भांडी, स्लॅब सर्व स्वच्छ ठेवावं. कारण शास्त्र म्हणते, ज्या ठिकाणी अस्वच्छता तिथे धननाश. स्वच्छता म्हणजे लक्ष्मीचा वास. यानंतर एका छोट्याशा वाटीत थोडं मीठ, थोडं पाणी हे मिश्रण घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा. हे पाणी रात्री नकारात्मकता शोषून घेते. सकाळी उठल्यावर हे पाणी घराच्या बाहेर टाका. हे खूप शक्तिशाली वास्तुतंत्र आहे. तिसरा तोडगा म्हणजे पतीच्या आयुष्यात प्रेम आणि स्थैर्य. महिलांसाठी अतिविशेष. रात्री पाण्याच्या भांड्यात गुलाबाची एक पाकळी टाका आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात प्रेम आणि शांती राहू दे. हे पाणी खिडकीत ठेवा. हे केले की तुमच्या घरामधील वातावरण खूप शांत होईल. अनाठायी वाद संपतात, घरातील प्रेम वाढते, घरामध्ये भांडणे कमी होतात. चौथा तोडगा म्हणजे लक्ष्मीचा चंद्र उपाय. रात्री चंद्र दिसत असेल तर अंगणात तुम्ही स्वतःहून उभे राहा. शांत मनाने अकरा वेळा तुम्ही म्हणा, चंद्रार्घ्य देणे. हात जोडून चंद्राकडे बघून प्रार्थना करा, माझ्या घरी शांतता आणि सौख्य राहू दे. यामुळे मनातील चिंता कमी होते आणि घरातील शांती वाढते. पाचवा तोडगा, रात्रीच्या झोपेचा मंत्र. झोपण्याच्या आधी दोन मिनिटे हे करा. डोकं उशीवर ठेवताच मनात म्हणा, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. हे केल्याने नको असलेला ताणसुद्धा कमी होतो. घरात शांत ऊर्जा निर्माण होते. लक्ष्मी माता रात्री तुमच्यावर कृपा करते. सहावा तोडगा म्हणजे कपाट, पर्स आणि पैशाचे आकर्षण. रात्री झोपण्यापूर्वी तुमची पर्स एक मिनिट व्यवस्थित करा. बाहेरून कपाट पुसा. अस्वच्छ पर्स धननाश असते. स्वच्छ पर्स लक्ष्मी प्रसन्नता करते. कपाटाच्या आत एका लाल कपड्यात ठेवा एक हळद, तांदूळ आणि नाणं. याला म्हणतात लक्ष्मी स्थिरता यंत्र. सातवा तोडगा, दरवाजाचा सकारात्मक ऊर्जा उपाय. रात्री दरवाजाजवळ एक छोटीशी वेलची किंवा कापूर ठेवा. कापूर प्रकाशाने नकारात्मकता नष्ट होते. घरात प्रेम शांती टिकते. लक्ष्मीचा वास होतो आणि आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर निघून जाते, दूर होते.
आठवा तोडगा श्री स्वामी समर्थ उपासना. महिलांसाठी अतिशय शक्तिशाली. रात्री झोपण्यापूर्वी फक्त तीन मिनिटे ओम श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा म्हणा. यामुळे घरात वाद कमी होतील, मन शांत होईल, आर्थिक स्थैर्य येईल, मुलांवर तुमच्या सदैव आशीर्वाद राहील. ओम श्री स्वामी समर्थ म्हणायला अजिबात विसरू नका. हे सर्व तोडगे महिलांनी केल्यास अकरा दिवसामध्ये बदल दिसू लागतात. तुमच्या घरामधील वाद शांत होईल, पती पत्नीचे नाते मजबूत राहतात, पैसे येण्याचे मार्ग वाढतात, मुलांमध्ये एकाग्रता, घरात दररोज शांती आणि प्रेम टिकून राहील. स्वतःवर आणि लक्ष्मी मातेवर विश्वास ठेवा. चांगलं विचाराल, चांगलं बोलाल, चांगलं कार्य कराल तर विश्व तुमच्या बाजूने काम करायला सुरुवात नक्कीच करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला हाईप द्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थांची कृपा कृपा सदैव तुमच्यावरती टिकून राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.